नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, कालच्या भागामध्ये मी बीमा क्रांतीच्या संदर्भामध्ये आपल्याशी चर्चा करत होतो. तसं बघितलं गेलं तर काल मला जे फोन आले त्या अनुषंगाने जर बघितलं तर बीमा क्रांती करायची इच्छा माझी अनेक वर्षापासून आहे, पण अनेक लोकांचं नी मला वेगळं सजेशन दिलं आणि त्यावरच मी थोडा विचार करायला सुरुवात केली. आजपर्यंत मी विमा क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी विक्रम करत करत जवळपास सव्वा पाचशे पुरस्कारांपर्यंत पोचलो आणि विमा क्षेत्रात केलेल्या विक्रमांचीच दखल घेत आपल्याला पद्मश्री दोन हजार चोवीस साठी नामांकन प्राप्त झालं. महाराष्ट्र शासनानेच देखील आपल्याला रिकमेंडेशन दिलं होतं. पद्मश्री दोन हजार चोवीस साठी एका विमा प्रतिनिधीचं नामांकन होणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. या सगळ्या गोष्टींना बघता आणि काल मला जे काही फोन आले आणि त्या अनुषंगाने जे काही आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की बीमा क्रांती आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पोस्टपोन करावी. कारण असं आहे, पंधरा ऑगस्टला फुल फ्लेज बीमा क्रांती लॉन्च करू असं मला काही लोकांनी सांगितलं. पण तत्पूर्वी माझे जे याच्यापूर्वीचे व्हिडिओ झाले होते त्याला अनुषंगाने अनेक लोक बोलले की आजही मध्यमवर्गीय माणसाला म्युच्युअल फंडमध्ये कशी गुंतवणूक करावी, केव्हा करावी, केवढी करावी, कुठे करावी, यासारखे अनेक प्रश्न आहेत जे तुम्ही मध्ये क-, कव्हर केले. पण येत्या काही दिवसामध्ये तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये विक्रम केला तर ज्या पद्धतीमध्ये विमा क्षेत्राला वाव मिळाला तसा अजून म्युच्युअल फंडाला वाव मिळू शकेल का? कारण आजही वीस हजार तीनशे कोटी रुपयाची एस आय पी बुक या भारतात आहे, पण स्कोप बऱ्यापैकी वरती आहे. आज पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये एस आय पी बुक म्हणावी तशी जास्त नाही. पुण्यात एस आय पी मध्ये गुंतवणूक करणारे लोकांची संख्या कमी आहे. सर्वसाधारण व्यक्ती, मध्यमवर्गीय व्यक्ती आजही म्युच्युअल फंडकडे वळायला तयार नाहीये. त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत की लोकांना माहीत नाहीये की म्युच्युअल फंडची गुंतवणूक कशी करावी, लोकांना कोणी सर्व्हिस द्यायला नाहीये, लोकांना कोणी चांगलं सांगायला मिळत नाहीये. तर सर तुम्ही सांगितलं तर बरं होईल, या अनुषंगाने मला बऱ्यापैकी फोन आले. मग मी विचार करतोय की आपण म्युच्युअल फंड मध्येच व-, विश्वविक्रम करावा का? कारण की विमा क्षेत्रात झाला आहे तर म्युच्युअल फंड मध्ये का होऊ नये? आणि तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम मला आजपर्यंत दिलंय याच्या अनुषंगाने म्युच्युअल फंड मध्ये विश्वविक्रम होऊ शकतो. मी आज माझ्या व्हिडिओच्या मार्फत आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की म्युच्युअल फंडच्या विश्वविक्रमाच्या संदर्भात मी आजपासून एक सिरीज सुरू करतोय.
त्या सिरीजचे दोन पार्ट असणार आहे. एक पार्ट म्युच्युअल फंड एज्युकेशनवर असेल, इन्व्हेस्टर एज्युकेशनवर असेल आणि दुसरा पार्ट आहे आपण विक्रम जो करणार आहे तो. मला माहीत नाही, याच्यापूर्वीही चार जानेवारी दोन हजार चोवीसला ज्यावेळेस मी विक्रम करायचं ठरवलं आणि मी केला आणि तो वर्ल्ड रेकॉर्ड झाला, त्यावेळेसही आम्ही असं काही टार्गेट सेट केलेलं नव्हतं. आजही माझ्या डोक्यामध्ये असं काही टार्गेट नाहीये, परंतु एक काहीतरी हँडसम फिगर असावी असं माझं मत आहे. ते टार्गेट काय घ्यावं हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही मला टार्गेट द्यावं ही माझी अपेक्षा आहे. आपण विमा क्षेत्रामध्ये नको नको ते टार्गेट घेतलेले आहेत. आपण टार्गेट घेतल्यानंतर लोकांनी मिलिंद संपगावकर नावाची दोन प्रकारे चर्चा केली. एक तर तो मूर्ख आहे, नाही तर अतिशाणा आहे. लक्षात घ्या, टार्गेट असंच करा घ्यावं की जे अचीव करण्यासाठी काबाड कष्ट करावे लागतील आणि ती कष्ट करण्याची ताकद, इच्छा, शक्ती ही माझ्यात आहे हे मलाही माहिती आहे. मित्रांनो, परत इकडे मी सांगेल की हा विक्रम फक्त मिलिंद संपगावकरला स्वतःच्या नावाने रजिस्टर करण्यासाठी करायचा नाही, इंडस्ट्रीला ग्रो करण्यासाठी करायची इच्छा आहे. या विक्रमातून मिलिंद संपगावकरला पैसे कमवायचे नाहीत, याच्या बदल्यामध्ये मला समाजाला काहीतरी द्यायचं आहे. ते काय असू शकतो? माझी थीम देण्याची खूप क्लिअर आहे. मी फक्त मध्यमवर्गीय बांधवांना मदत करण्याकरिता विश्वविक्रम करू इच्छितो. येणारं कमिशन मी मध्यमवर्गीय बांधवांना देईल. आता मी तुम्हाला जाता जाता दोन प्रश्न विचारतोय. माझं विश्वविक्रम करायला म्युच्युअल फंडसाठीचं टार्गेट काय असावं? नंबर ऑफ ॲप्लिकेशनवर असावं, एस आय पीवर असावं, टोटल फिगरवर असावं, हे तुम्ही सांगावं. दोन, आलेलं कमिशन मी कुठे वापरावं? मध्यमवर्गीय मुलांच्या शिक्षणासाठी वापरावं, त्यांच्या वह्या पुस्तकांसाठी वापरावं, मध्यमवर्गीय बांधवांना मेडिकल एक्सपेन्सेससाठी वापरावं, हे तुम्ही लोकांनी मला सांगायचंय. अथवा अजून काही जर कन्सेप्ट तुमच्या डोक्यात असतील तर त्या या मला सांगा आणि माझ्या विक्रमामध्ये सहभागी व्हा. मी तुमच्या सगळ्यांच्या फोनची, मेसेजची वाट बघतोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.